नमस्कार शेतकरी बांधवांनो, संजय गांधी निराधार आणि श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्ती वेतन योजनेच्या लाभार्थ्यांसाठी मोठी आनंदाची बातमी आली आहे. मित्रांनो, या दोन्ही योजनेमध्ये मोठा बदल करून सरकारने मोठी खुशखबर दिली आहे. मित्रांनो, राज्य सरकारने शासन जी आर निर्गमित करून थेट तीन महिन्याचे चार हजार पाचशे रुपये दरमहा पेन्शन लाभार्थ्यांच्या बँक खात्यात जमा करण्यासाठी मंजुरी दिली आहे. तर मित्रांनो, सर्वात मोठी खुशखबर काय आहे आणि किती तारखेला या संजय गांधी निराधार व श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्ती वेतन योजनेचे पैसे लाभार्थ्यांच्या बँक खात्यात डायरेक्ट जमा होणार आहे, ती सविस्तर माहिती या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनल अवश्य सबस्क्राईब करा. तर चला, जास्त न वेळ घालवता व्हिडिओ सुरू करूया. तर पहा मित्रांनो, केंद्र व राज्य पुरस्कृत विशेष सहाय्य योजनेतील लाभार्थ्यांना अर्थसहाय्याचे वितरण हे डीबीटी पोर्टलद्वारे करण्यासाठी दिनांक अठरा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी निर्गमित केलेला हा जी आर आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी खाली पहा सविस्तर माहिती. राज्य पुरस्कृत संजय गांधी निराधार अनुदान योजना व श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्ती वेतन योजना या योजनेतील लाभार्थ्यांना माहे डिसेंबर दोन हजार चोवीस पासून अर्थसहाय्याचे वितरण हे डीबीटी द्वारे करण्यात येत आहे. तेव्हा मित्रांनो, त्या लाभार्थ्यांना माहे मार्च दोन हजार पंचवीस पर्यंतचे अर्थसहाय्य हे डीबीटी मार्फत थेट त्यांच्या बँक खात्यात जमा करण्यासाठी या शासन निर्णयाद्वारे मान्यता देण्यात आली आहे. म्हणजेच मित्रांनो, आता लाभार्थ्यांना एकदाच तीन महिन्याचे साडेचार हजार रुपये थेट त्यांच्या बँक खात्यात डीबीटी द्वारे एका क्लिकमध्ये जमा होणार आहेत. त्याच्यानंतर मित्रांनो, आता राहिला विषय कधीपर्यंत हे अनुदान लाभार्थ्यांच्या खात्यात जमा होणार आहे, तर बघा मित्रांनो, बावीस तारखेला पंतप्रधान नरेंद्र मोदीजी हे आपल्या महाराष्ट्र दौऱ्यावर येत आहेत. या दिवशी सर्वात प्रथम या योजनेचे अनुदान डीबीटीने लाभार्थ्यांना वितरित करण्याची दाट शक्यता आहे. तेव्हा अशा प्रकारे मित्रांनो, संजय गांधी निराधार अनुदान योजना आणि श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्ती वेतन योजनेतील सर्वात महत्त्वाची महत्त्वपूर्ण अशी अपडेट होती. मित्रांनो, या योजनेसंदर्भात तुमचे इतर काही प्रश्न असतील तर नक्कीच कमेंट बॉक्समध्ये कळवा. व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला मात्र आवश्यक सबस्क्राईब करा. धन्यवाद.